सेंद्रिय शेतीचे फायदे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, सेंद्रिय शेती ही नैसर्गिक शेती असून शाश्वत शेती आहे. तसेच पर्यावरणपूरक शेती पद्धत असल्यामुळे बरेच शेतकरी बांधवांना जे रासायनिक खत, बी बियाणे आणि कीटकनाशकावर जास्त प्रमाणात खर्च केल्यामुळे उत्पादनात सुद्धा घट येत असून पाहिजे त्या प्रमाणामध्ये आर्थिक फायदा होत नसल्यामुळे बरेच शेतकरी बांधव हे सेंद्रिय शेतीकडे वळण्याचा मानस दिसून येत आहे. बरेच शेतकरी बांधवाच्या आग्रह खातीर आपण आज खास सेंद्रिय शेतीचे जे जे फायदे आहेत त्या प्रमाणात आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, कारण आपण काही असे गुपित रहस्य तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यासाठी आपण स्टेप बाय स्टेप सेंद्रिय शेतीचे कोणकोणते फायदे आहेत ते सविस्तर पाहूया. नंबर एकचं जे सेंद्रिय शेतीचा फायदा आहे तो म्हणजे मातीची सुपीकता वाढते. सेंद्रिय शेतीत कंपोस्ट खत, शेणखत, गांडूळ खत आणि हेवळीचे खत याचा वापर केला जातो. त्यामुळे जमिनीतील सजीव जीवाणू हे क्रियाशील राहिल्यामुळे जमीन ही भुसभुशीत होते आणि जमीन सुपीक बनते. तसंच मातीचा पोत सुद्धा टिकून राहते आणि जमीन सुपीक बनल्यामुळे उत्पन्नात सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढ होते. नंबर दोनचा जो फायदा आहे तो म्हणजे आरोग्यासाठी सुरक्षित अन्न निर्मिती. कृषी मित्रांनो, रासायनिक खताचा जास्त प्रमाणात भडीमार झाल्यामुळे जल प्रदूषण, वायू प्रदूषण तसंच भूप्रदूषण अशा तिन्ही प्रकारचे प्रदूषण होत असल्यामुळे आज शरीरासाठी अतिशय घातक ठरत आहे. रासायनिक खत हे पाण्याबरोबर वाहून जातात. जल वाहिनी असेल किंवा तलाव असेल, बोरवेल असेल, विहीर असेल, याच्या माध्यमातून पाणी झिरपून म्हणजे पर्क्युलेशन होऊन पाण्यामध्ये जात असल्यामुळे हे मानवी आहारात पिण्यामध्ये येत असल्यामुळे आज कमी वयातील मुलांना सुद्धा पांढरे केस किंवा चष्मा लवकरात लवकर लागला जातो, याचा दुष्परिणाम हे आपणास पाहायला भेटत आहे. जास्त प्रमाणात खताचा भडीमारमुळे जमीन ही नापीक होत आहे. तसंच टणक होत असल्यामुळे त्याच्यातील जे जीवाणू आहेत, जे की सजीव जीवाणू, हे बॅक्टेरिया मेल्यामुळे जमीन ही टणक होते, माती भुसभुशीत होत नाही, त्यामुळे पाण्याचं पर्क्युलेशन सुद्धा होत नाही. किती पावसाळा झाला तरी जमिनीची पाण्याची पातळी जी आहे खूप कमी प्रमाणात झालेली आहे. त्यासाठी सेंद्रिय शेतीचं जे महत्वाचा जो दुसरा फायदा आहे ते की रासायनिक खताशिवाय, म्हणजे रासायनिक खताचा कुठल्याही प्रमाणात वापर न करता सेंद्रिय खताचा वापर केल्यामुळे विषमुक्त असं अन्नपदार्थ आपणास खाण्यास मिळतो. आरोग्यास उपयुक्त आणि पौष्टिक असं अन्न तयार होण्यास मदत होते. नंबर तीनचा फायदा म्हणजे पर्यावरणपूरक शेती. रासायनिक खताचा आणि कीटकनाशकाचा वापर टाळल्यामुळे जमिनीतील जैवविविधता टिकून राहते. जसं मी याच्या आधी सांगितलं, जमिनीतील तसंच भूजल, नद्याचे जे पाण्याचं प्रदूषण होणार आहे ते सुद्धा टाळले जाते. अशा पद्धतीने ही नैसर्गिक शेती पर्यावरणासाठी पूरक शेती आहे. नंबर चारचा जे फायदा आहे ते म्हणजे पाण्याची बचत. आता तुम्ही म्हणसाल की सेंद्रिय शेती केल्यामुळे पाण्याची बचत कशी होईल, तर हो कृषी मित्रांनो, इथे खास म्हणजे सेंद्रिय शेती केल्यामुळे जमिनीची सच्छिद्रता वाढते, जमिनीतील जैविक विविधता वाढल्यामुळे पाण्याची जमिनीची सच्छिद्रता वाढल्यामुळे जमिनीत पाणी हे पर्क्युलेशन होते, पाणी झिरपते, झिरते, याच्यामुळं पाणी हे टिकून ठेवण्याची क्षमता ह्या जमिनीत वाढते. तसंच ओल टिकल्यामुळे पाण्याची बचत नक्की पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत ह्या सेंद्रिय शेतीच्या फायद्यामुळे होते. नंबर पाचचा जो फायदा आहे तो म्हणजे उत्पादनाचा दीर्घकालीन फायदा. बरेच शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे की सेंद्रिय शेतीमुळे उत्पादनात घट येते. हे मात्र नक्की सुरुवातीचे दोन ते तीन वर्ष जास्त प्रमाणात उत्पादन होत नाही, परंतु जसजशी सेंद्रिय शेतीचं किंवा सेंद्रिय खताचा वापर केल्यामुळे आपण पिकं पिकवितो, याच्यामुळे दोन ते तीन वर्षाच्या नंतर उत्पादन हे ऑटोमॅटिक वाढत जाते. कारण गांडूळ खतं असतील, जीवाणू खतं जे की जैविक कीटकनाशक जे असतात ते जमिनीमध्ये जास्त प्रमाणात वाढल्यामुळे सुपीकता आणि जमिनीचा पोत सुधारल्यामुळे दोन ते तीन वर्षाच्या नंतर ऑटोमॅटिक जमिनीतून जे उत्पादन आहे जास्त प्रमाणात वाढते. नंबर सहाचा जे फायदा आहे ते म्हणजे कीड व रोग व्यवस्थापन नैसर्गिकरित्या केल्यामुळे भाजीपाला पिकावर तसंच जे कंझ्युम प्रोडक्ट आहे याच्यावर रासायनिक तसंच रासायनिक कीटकनाशक याचा वापर न केल्यामुळे शरीरासाठी अतिशय पोषक तत्व मिळालेले असे भाजीपाला खाण्यास मिळते. त्यासाठी कीड व रोग नियंत्रण करायचे असेल तर निंबोळी अर्क झालं, दशपर्णी झालं, जीवामृत, अष्टांग अशा पद्धतीचे वापर हे जैविक शेतीमध्ये किंवा नैसर्गिक शेतीमध्ये केले जाते. नंबर सातचं जे की अतिशय महत्त्वाचा जो फायदा आहे तो म्हणजे शेतकऱ्याचा खर्च कमी होतो. रासायनिक खतावर आणि कीटकनाशकावर जो होणारा खर्च आहे हे खूप कमी प्रमाणात किंवा नसल्यात जमा होत असल्यामुळे जे उत्पादकावर जो होणारा खर्च आहे ते कमी प्रमाणात होतो. शेणखत, गांडूळ खत, जैविक किंवा ह्यांच्या खत असेल, हिरवळीचे खत असतील, हे घरच्या घरी बनवता येत असल्यामुळं त्याचा वापर किंवा त्याचा उपयोग करण्यासाठी जास्त प्रमाणात काही खर्च येत नाही. म्हणजेच झिरो बजेट शेती सुरुवातीला म्हणत होते, त्याच्यानंतर सेंद्रिय शेती आणि आता नैसर्गिक शेती म्हणतात, तर त्याच्यातला हा प्रकार आहे. तर हे घरच्या घरी आपल्याला खत करता येते, त्यामुळे खता किंवा खतावरचा खर्च असेल, कीटकनाशकावरचा खर्च असेल, हे खूप कमी प्रमाणात कंट्रोल केला जातो. आठवा आणि अतिशय फायद्याचा जो फायदा आहे तो म्हणजे बाजारातील मागणी आणि चांगला दर. कृषी मित्रांनो, आज आपण बाजारपेठेमध्ये पाहत असाल किंवा मोठमोठ्या मॉलमध्ये सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या भाजीपाल्याला तसेच तृणधान्य असेल, कंझ्युम प्रोडक्ट जे बी असेल त्यासाठी ग्राहक हे जास्तीचा पैसा देण्यास तयार आहे. तर याला आपण भविष्यातील मॉडेलिंग तसंच स्मार्ट शेतीमध्ये सेंद्रिय शेतीला नक्कीच गणल्या जाईल, कारण येणारे दिवस हे सेंद्रिय शेतीचे राहणार आहे. प्रत्येक व्यक्ती हे स्वतःच्या शरीरासाठी रासायनिक किंवा रसायनमुक्त असे अन्न मिळवण्यासाठी आज धडपडत आहे. तर सेंद्रिय शेतीच्या पद्धतीतून जेही भाजीपाला किंवा धान्य पिकवलं गेलं असेल त्याला ग्राहक हे जास्तीचं पसंती देऊन जास्तीचा पैसा सुद्धा मोजण्यास तयार आहे. त्यासाठी मार्केटमध्ये मागणी सुद्धा खूप जास्त प्रमाणात आहे. नंबर नववा जो फायदा आहे तो म्हणजे जमिनीची धूप कमी होते. सेंद्रिय शेतीत आच्छादन, आंतरपीक, मिश्रपीक अशा पद्धतीचा वापर केल्यामुळे मातीची धूप आणि वाळवंटीकरण कमी होते. दहावा आणि शेवटचा फायदा म्हणजे नैसर्गिक संतुलन राखले जाते. मधमाशा, उपयुक्त कीटक तसंच सूक्ष्मजीव टिकून राहतात, त्यामुळे निसर्गाचा समतोल राखला जातो. आता ह्या सगळ्या गोष्टीचं जर आपण फायदे पाहिलं तर याच्यामध्ये एक महत्वाचं आणि शेवटी असं निष्कर्ष निदर्शनास येते की सेंद्रिय शेती ही पर्यावरणापूरक तसंच आरोग्यदायी, आरोग्यास हितकारक व शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असलेली एक प्रभावी शेती पद्धत आहे. भविष्यात सेंद्रिय उत्पादनाची मागणी वाढत असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी हे एक चांगले व्यावसायिक मॉडेल ठरू शकते. तर कृषी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा. असेच आधुनिक तंत्रज्ञानयुक्त माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.